नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण CTET एक्झामिनेशनची डेट आलेली आहे आणि फेब्रुवारीमध्ये आपलं CTET examination आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपण B.Ed करीत आहात, सो B.Ed करीत असणाऱ्या किंवा B.Ed ज्यांचं झालेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना सेंट्रल टीचिंग एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे ती द्यावी लागतं आणि 2026ची जी CTET examination आहे ती फेब्रुवारीमध्ये होताना आपल्याला दिसून येईल. सो याविषयी ऑफिशियल जी माहिती आहे ते आलेलं आहे. सोबतच फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ते सुद्धा डिक्लेअर झालेली आहे. आणि जर आपण B.Ed आहात आणि नक्कीच आपल्याला ही परीक्षा जी आहे ती द्यायला हवी, कारण CTET ही एक प्रकारचे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट आहे, ती पण सेंटर लेवलची असल्यामुळे यामध्ये देखील आपलं महा TET एक्झामिनेशनप्रमाणेच दोन पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. आणि याची भाषा जी आहे ती हिंदी आणि इंग्लिश आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ही एक्झामिनेशन देखील जर आपण B.Ed केलेले विद्यार्थी मित्र आहे तर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आजचं पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आहे. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ लेक्चर बघायचा आहे, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती कळेल. आणि जर आपण B.Ed करीत आहात किंवा फर्स्ट सेकंड इयरला जरी असेल तरीही आपण CTET examination देऊ शकता. पण याविषयी सगळ्यात महत्त्वाचं आहे ऑफिशियल नोटिफिकेशन काय म्हणतं आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, कधीपासून आपले फॉर्म भरणं सुरू होत आहे आणि यातूनच आपण अभ्यास कसं प्रकारे CTET एक्झामिनेशनचं करायला हवं ते देखील जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, CTET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळेल. आता बघा, लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून संपूर्णतः डाऊट जे आहे आपले ते क्लिअर होणार. यावर आधारित नोट्स देखील आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार, जेणेकरून विविध जे रेफरन्स बुक आहे ते न वापरता आपण फक्त जरी या नोट्स वापरल्या तरीही तुम्ही येणारी जी CTET परीक्षा आहे ती क्वालिफाय होऊ शकता. सोबतच आपल्याला गायडन्स मिळणार, परीक्षेचं नियोजन आपण कसं करायला हवं, कुठलं असं पर्टिक्युलर भाग आहे ज्यावर मोस्टली फोकस केलं जातं किंवा त्यातून प्रश्न येतात. MCQs आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता, PYQ सुद्धा आपल्यासाठी अवेलेबल आहे, कारण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरचा अभ्यास करणं देखील महत्त्वाचं आहे. 1 डिसेंबरपासून आपण नवीन बॅच CTET एक्झामिनेशनसाठी सुरू करीत आहोत. त्याची फीज आहे, दोनही पेपरची फीज आहे 3000 रुपये. आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आता आपण वळूया आपलं जे मेन तारीख दिलेले आहे त्याकडे. सो नोटीस आहे आणि ह्या नोटीस जी आहे त्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे की पर्टिक्युलर जे आहे 24/10/2025 के माध्यम से यह अनुसूचित किया गया था कि CTET परीक्षा का 21वां संस्करण दिनांक 8 फरवरी 2026 को रविवार को देश के 132 शहरों में निर्धारित किया गया. याचा अर्थ काय, येणारे जे CTET examination आहे 8 फेब्रुवारीला होणार आहे आणि त्या संबंधित परीक्षा, पाठ्यक्रम, भाषा, पात्रता, मानदंड, परीक्षा शुल्क, परीक्षा शहर, महत्वपूर्ण तिथियों का विवरण युक्त विस्तृत व सूचना बुलेटिन CTET की अधिकारिक वेबसाईट दिलेली आहे CTETची, त्यावर या परीक्षेसंबंधी संपूर्ण माहिती म्हणजे कोण परीक्षा देऊ शकतं, कोण देऊ शकत नाही, परीक्षेचं फीस किती असणार आहे, सेंटर काय काय असणार आहे, सिलेबस सुद्धा आणि कोणत्या भाषेमध्ये ही परीक्षा होणार, ह्या सगळ्या माहिती ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे. तर जे विद्यार्थी मित्र या परीक्षेसाठी उत्सुक आहे CTET वेबसाईटवर त्यांनी जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म कधीपासून भरायचा आहे, 27 नोव्हेंबर 2025 पासून फॉर्म फिलिंग जे आहे 27 नोव्हेंबर पासून सुरुवात झालेली आहे आणि अंतिमतः 12 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही जे आहे फॉर्म भरू शकता. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र या परीक्षेचं प्रिपरेशन करीत आहे किंवा B.Ed अवेरिंग जे विद्यार्थी मित्र आहे त्या सगळ्यांनी लक्षात घ्या, CTET एक्झामिनेशनचं फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. फॉर्म भरण्याची तारीख आहे 27 नोव्हेंबरपासून तर 18 डिसेंबरपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरायला सुरुवात करा आणि आपल्या अभ्यासाला चालना देण्यासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, याला जॉईन करा. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.